दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात काही केल्या गुन्हेगारी थांबण्याचं नाव घेत नाहीये. टवाळखोर सामान्य नागरिकांमध्ये दहशत माजवताना दिसून येत आहे. त्यातच आता सातपूर परिसरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका किरकोळ कारणावरून प्रबुद्ध नगर येथील रहिवासी अमोल सदर यांना व त्यांच्यासह कुटुंबाला मारहाण करत धारदार शस्त्राने वार करून जखमी करण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की बबन सदर यांच्या मुलाचा दिनांक 20 मे रोजी वाढदिवस असल्याने त्यांनी घरी छोटे खाणे कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच दिवशी परिसरामध्ये हळदीचा कार्यक्रम देखील सुरू होता. या कार्यक्रमादरम्यान आकाश शेजवळ व परिसरातील काही मुलांमध्ये बाचाबाची झाली. यानंतर संबंधितांची समजूत काढून त्यांना आपापल्या घरी पाठवण्यात आले. परंतु थोड्याच वेळात टवाळखोर पुन्हा चौकात येऊन त्यांनी धुडगूस घातला. यावेळी शिवीगाळाचे रूपांतर हातापाईत झाले व यात सदर यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला.
आंबेडकर पुतळ्याच्या परिसरामध्ये, त्याच परिसरामध्ये हळदीचा बी कार्यक्रम चालू होता बाजूला. तर आमच्या वाढदिवसाचा केक वगैरे कापून सगळं काही झालेलं होतं. आमचं कार्यक्रम संपला होता. आमचा हळदीचा कार्यक्रम चालू होता. काही मुलं तिथं नाचत होते. त्याच्यानंतर आम्ही आमच्या एक पाहुणे होते, काही पाहुण्यांचा जेवणाचा कार्यक्रम चालू होता. त्या जेवणाच्या कार्यक्रमामध्ये काही पोरांनी तिकडे शिव्यागाळ चालू केला आणि तिथं काही मचमच केली, तर काही मुलांनी त्यांना समजूतपणा करून त्यांना तिथून पाठवून दिलं. तर मग त्यावेळेस आकाश रामेश्वर शेजूळ यांच्या नाही का एक मुलाला समजवता समजवता त्यांनी आकाशच्या कानामागं मारली.
ते भांडणं झाले. मी घरात पाहुण्यांना जेवण वाढत होते काही, तर मला दगडांचा आवाज आला पत्र्यांवर. आमच्या घरावर दगडफेक चालू होते. तर मी बाहेर येऊन बघते तर माझ्या मिस्टरांवर हल्ला करत होते ते कुशल कुशल सिरसाट आणि ते. तर मी मध्ये पडले त्यांना वाचवण्यासाठी. तेवढ्यात कुशल सिरसाटने माझं म्हणजे अंगावर हात टाकला, माझं ब्लाऊज वाढला त्यांनी, माझ्या ब्लाऊजचे बटणं तुटलेले आहे, तर पोत पण तुटलेली आहे. मी त्याच्यामध्ये मी खाली पडले झटापटीत वाचवण्याकरता. तर विशाल बिटकरनी माझ्या हातावर कोयता मारला आणि आयुष पटेकरनी मला बांबू व लाथाबुक्क्यांनी मारझोड केली. तेवढ्यात माझी जाऊ पण मध्ये पडली, तिला पण मारझोड झाले. हे खूप असं हे झाले सर, खूप पोरं होते, काय समजलंच नाही काय. डायरेक्ट अंगावर हात टाकून डायरेक्ट म्हणे की ही माजली आहे, असं तसं, हिला धरा म्हणून. मी काय करावं, माझ्या नवऱ्याला बघू का मी हे करू, मला समजत नव्हतं एवढी.
या प्रकरणी सातपूर police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, अन्यथा पोलिसांनी कठोर भूमिका न घेतल्यास पीडितांनी आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.